आता बातमी आहे पवार बंधूंच्या वार पलटवाराची. श्रीनिवास पवार यांनी आपले बंधू अजित पवार यांच्यावर परखड शब्दांमध्ये टीका केली होती. यावर ही भावकीची नाही तर जनतेची निवडणूक आहे असं प्रत्युत्तर अजित पवार यांनी श्रीनिवास पवार यांना दिलं. तर अजित पवार यांनी आता श्रीनिवास पवार यांना हे उत्तर दिलेलं आहे आणि अशा प्रकारे शरद पवार यांना सोडणं चुकीचं असं श्रीनिवास पवार यांनी याआधी म्हटलेलं होतं.
आणि साहेबांचं वय आता 83 झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही, कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दादांची वर्षे आहेत, साहेबांची काही नाही. तो विचारच मला अतिशय वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का, तर पुढची 10 वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे, त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे.
मला त्याबद्दल ही काही गावकीची आणि भावकीची निवडणूक नाही बाबांनो, ही देशाच्या 140 कोटी जनतेचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. आपण त्या अँगलने ह्या निवडणुकीकडे बघू, म्हणजे मी तरी त्या अँगलने बघतो.